दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये पुसूर नावाचं एक गाव. गाव तसं शांत, कधी बातम्यांमध्ये नसणारं, पण हेच गाव मागच्या 2 दिवसापासून प्रचंड चर्चेत आहे. या गावात 23 मेच्या सकाळी प्रचंड गडबड होती. गावातले कित्येक जण एका घराजवळ जमले होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर टेन्शन होतं, डोक्यात वेगवेगळे विचार सुरू होते. सगळेजण एका 9 वर्षाच्या मुलीचा शोध घेत होते. शेतातल्या वस्तीवर राहणारं कुटुंब, याच कोठे कुटुंबातील मुलगी रात्री आजोबा रेवणसिद्ध कोठे यांच्याजवळ झोपली. पण सकाळी आजोबा झोपेतून उठले तेव्हा त्यांना आपली नात कुठेच दिसली नाही. मग सुरू झाला तिचा शोध, जो थांबला एका मृतदेहापाशी. या चिमुकलीची हत्या तिच्याच बापाने केल्याचं समोर आलं. लोकांना प्रचंड मोठा धक्का बसला, पण हा धक्का सामान्य वाटावा अशी माहिती पुढे आली, ज्यामुळे फक्त बाप आणि मुलगीच नाही तर आई आणि मुलाच्या नात्यालाही हादरा बसला. मुलीचा खून तिच्या बापानेच केला होता. स्वतःच्या आईसोबतचे संबंध लपवण्यासाठी फक्त एखादी क्राईम स्टोरी न ठरता महाराष्ट्रालाच धक्का देणारे प्रकरण नेमके काय आहे ते पाहूया आजच्या माहितीच्या माध्यमातून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, बातमी आली आहे सोलापुरातील एका बापाने आपल्या पोटच्या मुलीला संपवलंय आणि शेतात पुरलं. पण त्या बातमीच्या आधी बऱ्याच घडामोडी घडून गेल्या होत्या. ओकसिद्ध रेवणसिद्ध कोठे, 34 वर्षाचा इसम, त्याला एक मुलगा आणि 3 मुली. त्याच्या पत्नी उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल होती, तर एक मुलगा आणि 2 मुली आजोळी होते. पण त्याची 9 वर्षाची मुलगी मात्र त्याच्या घरी होती. 23 मेच्या मध्यरात्री ती आजोबांजवळ झोपली होती, पण सकाळी ती सापडलीच नाही. लागलीच याबद्दलची बातमी सगळ्या गावात पसरली आणि त्यानंतर गावकरी तिच्या शोधासाठी गावाच्या आजूबाजूला धावले आणि त्यात गावच्या पोलीस पाटलाचाही समावेश होता. त्यांनी शेतात आणि आजूबाजूच्या भागात शोध घेतला तेव्हा त्यांना घराशेजारी एक खड्डा दिसला. पत्र्याच्या शेडच्या बांधकामासमोर हा खड्डा खोदलेला होता, पण त्याच्या आजूबाजूला माती होती आणि त्या खड्ड्याजवळ जाणारे छोटे छोटे पावलांचे ठसे होते. खड्डा आत्ताच खणलेला आहे आणि मग बुजवलाय असं वाटत होतं. खड्ड्यापासून परत येणारे पावलांचे ठसे मात्र नव्हते. गावकऱ्यांनी आणि पोलीस पाटलांनी याची माहिती मंदरूप पोलीस स्टेशनला दिली. पोलीस आले, त्यांनी चौकशी करायला सुरुवात केली. सोबतच त्यांनी तो संशयास्पद खड्डाही उकरला. खड्डा उकरण्याचं काम जेव्हा पूर्ण झालं तेव्हा तिथं उपस्थित असलेल्या प्रत्येकाला धक्का बसला, कारण या खड्ड्यामध्ये मृतदेह होता ओकसिद्धच्या 9 वर्षाच्या मुलीचा, श्रावणीच्या. तिच्या अंगावर शाळेचा गणवेश होता. पावसामुळे अंगाला माती लागलेली होती. नातेवाईकांनी मृतदेहाची ओळख पटवली आणि श्रावणीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला.
या सगळ्यात मुलीला खड्ड्यात कोणी पुरलं हा प्रश्न होताच. याची चौकशी गावकऱ्यांनी केली तेव्हा ओक सिद्धने आपणच मुलीची हत्या करून तिचा मृतदेह खड्ड्यात पुरल्याचं सांगितलं. हीच गोष्ट त्याने पोलिसांच्या समोरही कबूल केली. त्याआधी मुलीला फिट आल्याचं नाटकही केलं, पण त्याचा हा बनाव पोलिसांसमोर टिकला नाही. मुलीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिचा गळा आवळून खून झाल्याचं स्पष्ट झालं, पण तिच्यावर अत्याचार झालेत का नाही अशी शंकाही पुढे आली. याबद्दल अहवाल आल्यानंतर तिच्यासोबत त्या रात्री नेमकं काय घडलं याची माहिती समोर येणार आहे. पण प्राथमिक तपासातून तरी हेच समोर आलंय की आपली मुलगी आजोबांजवळ झोपलेली असताना ओग सिद्धनं तिला नेलं, तिचा गळा दाबून खून केल्यानंतर आपल्याच मुलीचा मृतदेह पुरला. पण सकाळी जेव्हा नातलग आणि गावकऱ्यांनी चौकशी केली तेव्हा मात्र हे सगळं आपणच केलं अशी कबुली त्याने दिली. 9 वर्षाची मुलगी गेली कुठे या प्रश्नाचं धक्कादायक उत्तर मिळालं होतं. पण आणखीन एक धक्कादायक प्रश्न बाकी होता. ओकसिद्ध कोठेने आपल्या मुलीची हत्या का केली? माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार ओगसिद्ध हा भांडखोर असल्याने त्याची बायको वनिता 6 महिन्यापासून माहेरी राहत होती. काही दिवसांपूर्वी सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तिच्यावर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया झाली. त्यानंतर ती हॉस्पिटलमध्येच होती. तिच्यावर उपचार सुरू असल्याने तिच्या नवऱ्याने आपल्याच पोटच्या मुलीला मारून खड्ड्यात पुरलं होतं. याबद्दलची माहिती तिला देण्यात आली. त्यामुळे तिला शनिवारपर्यंत आपल्या मुलीबद्दल काहीही माहिती नव्हतं. पण शनिवारी तिला हे सगळं सांगण्यात आलं. ती पुन्हा सासरी आली, पोलिसांनाही भेटली आणि तिने काही धक्कादायक आरोप केलेत. तिच्या आरोपांमधून हादरवून टाकणारी माहिती समोर आली आहे. या माहितीनुसार पोक सिद्ध कोठे याचे आपल्याच आईसोबत अनैतिक संबंध होते. ही गोष्ट सगळ्यांसमोर आली तर आपली आणि आपल्या कुटुंबांची बदनामी होईल याची भीती त्याला होती. त्याच्या मुलीने त्याला आणि त्याच्या आईला आक्षेपार्ह अवस्थेमध्ये पाहिलं होतं अशी माहिती त्याच्या बायकोने दिली. हे घडलं होतं साधारण 2 वर्षापूर्वी. आपल्या मुलीने आपल्याला अशा अवस्थेत पाहिले नाही याची चर्चा गावभर होईल, त्यामुळे आपली आणि आपल्या कुटुंबाची बदनामी होईल याची भीती ओकसिद्धला वाटत होती. त्यामुळे त्याने आपल्या मुलीला बेदम मारहाण केली. ही मारहाण इतकी भयानक होती की यात तेव्हा 7 वर्षाची असलेली ही मुलगी बेशुद्ध पडली होती. त्यानंतर तिने आपण काय पाहिलं, आपल्या वडिलांनी आपल्याला का मारलं याबद्दल आपल्या आईला सांगितलं. जेव्हा वनिताने ओगसिद्धला याचा जाब विचारला तेव्हा त्याने तिलाही मारहाण केली. त्यानंतर तो वनिताला धमकावत सुद्धा होता असा आरोप वनिताने केला आहे. 6 महिन्यापूर्वी वनिता आपल्या मुलांना घेऊन माहेरी गेली. तो ऑपरेशन होतं त्यावेळी 9 वर्षाची श्रावणी वडिलांच्या घरी परत आली होती. रात्री ती आजोबांजवळ झोपली होती, पण ओग सिद्ध तिला आपल्याकडे नेलं आणि त्यानंतर तिचा खून केला. वनिता घरी नसल्याची संधी साधत ओक सिद्धने श्रावणीची हत्या केली. काही या सगळ्यामध्ये आणखीन एक घडून गेलं होतं. याबद्दलची माहिती आता तपासात समोर येण्याची शक्यता आहे. कारण 2 वर्षापूर्वी घडलेल्या या घटनेमुळे ओग सिद्धने मुलीची हत्या करण्यासाठी आत्ताचीच वेळ का निवडली याबद्दल प्रश्न आहेतच. आणखीन एक धक्कादायक गोष्ट म्हणजे ओघसिद्धच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार 2 वर्षापूर्वी त्याने आपल्या मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी मुलगी बेशुद्ध सुद्धा पडली होती. त्यामुळे आता श्रावणीसोबत मृत्यूआधी काय घडलं याची तपासणी होणार आहे. बंदरूप पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्यायसंहितेच्या कलम 103(1) हत्या आणि 238 नुसार ओघसिद्ध कोठेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्या विरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी फिर्याद नोंदवली आहे. पण इतक्या विचित्र प्रकारच्या अनैतिक संबंधाबद्दल आणखीन काही खुलासे समोर येणार का? या सगळ्या प्रकरणात कुठला वेगळाच ट्विस्ट येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोवर तरी आता सध्या कुसूर गावात शांतता आहे, अनामिक भीती सुद्धा आहे. तर या सर्व प्रकरणाबाबत तुमच्या सर्वांच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. ही माहिती ऐकून तुमच्या देखील अंगावर काटे आलेत का हे देखील मला कळवा. तर अशीच महत्त्वपूर्ण आणि नवीन अपडेट मी माझ्या माहितीच्या आधारे माझ्या चॅनलवर टाकत असते. त्यामुळेच माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन दाबा आणि त्यामुळे काय होईल की तुम्हाला कुठलाच व्हिडिओ स्किप होणार नाही, सगळे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच महत्त्वपूर्ण नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.